नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीन वर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की सरळसेवा भरती दोन हजार चोवीस संदर्भात पाहू शकता. बघा, एम I D C भरती, तुळजापूर संस्थान भरतीच्या संदर्भात नवीन आनंदाची बातमी आलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण जी काही माहिती ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. तर चला आपण लगेच माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस म्हणजेच एम I D सीचं परिपत्रक आहे, सूचनापत्र आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, एम I D सीच्या परीक्षा बाकी आहे, परंतु त्यामध्ये यांनी काय म्हटलेलं आहे बघा, आता नवीन एस सी बी सी आरक्षण जे आहे ते त्या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहे. दहा टक्के पदे जे आहेत ते त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे ही जी काही जाहिरात आहे ती सुधारित करण्याचं काम सुरू आहे. बघा, त्या अनुषंगाने सरळसेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौतीस संवर्गांची बिंदुनामावली अद्ययावत म्हणजेच अपडेट करण्याचे काम सुरू आहे. त्यानुसार जाहिरातीमधील संवर्गनिहाय सामाजिक व समांतर आरक्षणात बदल होण्याची शक्यता आहे. नवीन सुधारित बिंदुनामावलीप्रमाणे प्रवर्गनिहाय रिक्त पदांची माहिती व परीक्षा घेण्याबाबत सूचनापत्र महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत सर्व अर्जदार उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा, सुधारित जी काही बिंदुनामावली ती त्या ठिकाणी केली जात आहे. सुधारित बिंदुनामावली झाल्यानंतर लगेचच तुमची परीक्षा देखील त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर अशी अपडेट या ठिकाणी एम I D सीच्या परीक्षेसंदर्भात होती. आता आपण या ठिकाणी तुळजापूर संदर्भात संदर्भात काय माहिती ती पाहूया. तर बघा मित्रांनो, पाहू शकता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर महत्त्व सूचना देण्यात आली आहे. सर्व परीक्षार्थी उमेदवारांना कळवण्यात येते की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील पदभरती जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस संदर्भातील परीक्षा दिनांक तेरा जुलै व दिनांक चौदा जुलै रोजी होणार आहे. तर बघा, ही जी काही परीक्षा आहे ती I B P S मार्फत त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि ही जी काही परीक्षा आहे सरळ सेवेची भरती प्रक्रिया या ठिकाणी होती, भरपूर पदे या ठिकाणी देखील होती. तर या पदांची जाहिरात आली होती आणि भरपूर वेळा त्या ठिकाणी मुदतवाढ देखील देण्यात आली होती. परंतु आता या जी काही पदं आहेत या पदांची त्या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तेरा आणि चौदा जुलै दोन दिवशी या ठिकाणी ही परीक्षा घेतली जाणार आहे. I B P S मार्फत ही जी काही परीक्षा आहे ती घेतली जाणार आहे. आणि तरीच परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी I B P एसच्या माध्यमातून वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यावी किंवा संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं की तेरा जुलै व चौदा जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. तर अपेक्षा तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.